Sai Radium Dhoki या युट्यूब चॅनलमध्ये आपलं आता अ, स्वागत आहे. तर चला अ, तुम्हाला मी आज नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. कशाचा व्हिडिओ आहे तुम्ही पाहत राहा. तर बघा, हे काड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. तर ह्या काड्याला आपण आता अ, तिरंगा करणार आहोत. तर अ, ह्या व्हाईट कलरच्या म्हणजे पांढऱ्या कलरच्या काड्या आहेत. तर ह्याला आता आपण अ, ह्या ठिकाणी तिरंगा कलर करणार आहोत. तर व्हिडिओ पाहत राहा आपण कशा प्रकारे ह्याला कलर मारणार आहोत ते. चला तर मला मी आता अ, काड्याला प्रत्यक्ष कलर मारताना ह्या ठिकाणी आता दाखवणार आहे मी. तर आपण सुरुवातीला आता फ्लोरोसेंट हा भगव्या कलर मधला अ, मारत आहोत आपण. तर फ्लोरोसेंट भगवा ह्या ठिकाणी मारायला चालू आहे कलर. तर अ, काड्या अतिशय अ, पांढऱ्या कलरच्या आहेत, पण त्या ज्यावेळेस आपण तिरंगा करू त्याला त्याच्यानंतर अ, तुम्ही माणसाला किंवा खरोखर काड्या अतिशय मस्त आणि सुंदर दिसत आहेत. तर आता ही अ, आपण वरची बाजू सध्या मारायला चालू आहे. तो वरचा भाग अ, वाळल्यानंतर त्या काड्याला परत आपण अ, थोडं फिरवणार आहोत. फिरवून खालची बाजू वर करून परत आपण डबल त्या ठिकाणी अ, मारणार आहोत कलर. तर व्हिडिओ पाहत राहा. आता आपण अ, हिरवा स्प्रे काढलेला आहे. आता हिरवा मारायला चालू करत आहोत. हा अ, पूर्णपणे फ्लोरोसेंट कलर आहे. फ्लोरोसेंट असल्यामुळं अ, जास्त चमक मारतो. फ्लोरोसेंट ज्या पद्धतीने असतो अ, त्याच्यामध्ये पावडर पण मिळते, पण आपण ते स्प्रे पण उपलब्ध केले होते. बघा, अतिशय अ, आकर्षक दिसत आहेत काड्या. पूर्ण कलर मारल्यानंतर तुम्ही अ, खरोखर म्हणताल की काड्या अतिशय भारी दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हाईट काड्याला अ, ह्या ठिकाणी तिरंगा बनवलेला आहे. हे बघा, व्हाईट काड्या अ, तिरंगे कलर मध्ये अ, तिरंगे कलर यांनी अ, परिधान केलेलं आहे. तर अ, अशा काड्या जर कोणाला पाहिजे असल्या आपल्या गाड्यांना लावण्यासाठी, आपल्या वाहनांना लावण्यासाठी, तर अ, या Sai Radium ढोकीमध्ये एम एस सी बी समोर आपलं दुकान आहे. तर हे अशा काड्याचं आपण अं, या ठिकाणी पांढऱ्या काड्याला आपण अं, तिरंगा केलेला आहे. अशा तिरंगा कलर मध्ये पण काड्या उपलब्ध आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे तिरंगा कलर मधल्या काड्या आपण तयार केलेल्या आहेत आणि पांढऱ्या कलर मधल्या पण, पूर्णपणे पांढऱ्या पण काड्या आहेत उपलब्ध. तर ज्या तुम्हाला पाहिजे त्या या डझनावर मिळतील किंवा किरकोळ एक पीस सुद्धा मिळून जाईल. तर तुमच्या या वाहनाला लावण्यासाठी, सुशोभीकरण सुशोभीकरण करण्यासाठी किंवा गाडीचं लुक लुक चांगला दिसावा, गाडी आपली आकर्षक दिसावी, यासाठी पाहिजे असेल काड्या तर या आणि साई रेडियम मध्ये भेट द्या. आपलं दुकान एम एस सी बी समोर आहे. अं, तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी, धन्यवाद.